असं म्हणते यामध्ये मी आता एवढंच सांगतो धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे पार्ट टू कालपासून परवापासून सुरू झालेला आहे संपूर्ण राज्यभर मोठा प्रतिसाद आहे सगळेच थिएटर हाऊसफुल आहेत आणि पार्ट धर्मवीरला पहिल्या सिनेमाला यश मिळालं अगदी तो ब्लॉकबस्टर ठरला असा दे असाच हा देखील ब्लॉकबस्टर होईल आणि यशस्वी हा सिनेमा होईल साहेबांचं कार्य दिघे साहेबांचं जे काही विचार आहेत हे पुढं नेणारं किंबोना साहेब काय हे जगासमोर त्यांची ओळख जी झाली पहिल्या सिनेमात ती अधिक घट्ट करण्यासाठी हा सिनेमा दुसरा पार्ट टू केलेला आहे आणि साहेबांचं कार्य एका सिनेमामध्ये साचेबद्ध होऊ शकत नाही आणि म्हणूनच हा पार्ट टू केला आहे हा पार्ट टू जो आहे हा खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिगेसाहेबांची जी काही कार्यपद्धती जी आहे ती कार्यपद्धती जगासमोर आणणारा हा चित्रपट आहे आणि तो हिंदीमध्ये देखील आपण करतोय अनेक राज्यातून माग